नवापूर उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे यांच्या हस्ते जनजागृती वाहनाचे अनावरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेचल वडवी यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोग हा मायको बॅक्टेरियम ट्युबक्युलोसिस या जंतूमुळे पसरतो. आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर आपल्याला क्षयरोगाचे रुग्ण खोंकल्याने, शिंकल्याने तसेच त्यांचे हवेत जंतू पसरतात आणि आपल्याला त्याचा संसर्ग होऊन क्षयरोग झालेल्या रुग्णांची डॉट्स हा उपचार नियमित पूर्णत्वाने घेतल्यास क्षयरोग बरा होतो. तसेच आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी व्यसन टाळले पाहिजे, तसेच आहार नियमित घेतला पाहिजे असे सांगितले. त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी क्षयरोग आजाराविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की क्षयरोगाला प्रतिबंध करण्यासाठी आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती सक्षम ठेवायला हवी. त्यासाठी आपण नियमित व्यायाम, संतुलित आहार, त्याचप्रमाणे आपली दिनचर्या आपण जर व्यवस्थित ठेवली तर आपण निरोगी राहू शकतो. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते आणि आपण टीबीच्या संसर्गापासून वाचू शकतो. समुपदेशक कैलास माळी यांनी एच I V T B संयुक्त संसर्गविषयी माहिती दिली. तसेच क्षयरोग पर्यवेक्षक सचिन लोहारे यांनी टीबीची तपासणी व उपचाराविषयी माहिती दिली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धीरेंद्र चव्हाण, डॉक्टर राज भुसावरे, डॉक्टर रोहिणी मावची, डॉक्टर हर्षदा विश्वास नगराडे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथील सर्व इन्चार्ज सिस्टर, स्टॉफ, नर्स, सर्व पॅरामेडिकल स्टाफ, वर्ग चार कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र बागुल यांनी केले आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ संतोष गावित यांनी आभार मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.